मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लपंडाव ह्या मालिकेच्या 22 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये आपला हा कान्हा जो आहे तो या सखीला बोलतो की अहो तुमच्या पायामध्ये लक्ष्मी आहे. तेव्हा सखी बोलते की प्रत्येक मनुष्याला पैसाच कसा दिसतो, पैशाशिवाय कुणालाच काही दिसत नाही आहे, परंतु पैसा एवढा महत्त्वाचा नसून पैसे जे आहेत त्याने सर्व स्वप्न पूर्ण होत नसतात, असं सखी जी आहे ती कान्हाला बोलते. त्यावर कान्हा बोलतो की एक मिनिट मॅडम, तुम्ही अगदी पॉईंटनुसार बोलल्यात, परंतु चुकीच्या वेळेनुसार बोलल्या, कारण शेवटी वरचा देव जो आहे ते सर्व बघत असतो. माझ्यासाठी फक्त साईबाबाच आहे माझा, मला जर काही टेन्शन आलं तर माझा साईबाबा सर्व माझे प्रॉब्लेम दूर करतो, असं कान्हा जो आहे तो सखीला सांगत असतो. आता सखीला मित्रांनो आपल्या लहानपणीच्या आठवणी आठवतात. सखीलासुद्धा लहानपणी तिच्या आईबाबांनी सांगितलेलं असतं की तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरं जे आहे ती साईबाबाच देऊ शकतील. आता इकडे सखी त्या आठवणींमध्ये रमते आणि कान्हा जो आहे तो सखीला बोलतो की चला येतो मी. तेवढ्यामध्ये कान्हा जो आहे तो तिथून जाऊ लागतो. आता सखी ही कान्हाकडे बघत राहते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही तेजस्विनी जी आहे ती रूममध्ये असते आणि ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तिच्या हातामध्ये काच असते, ती काच ती जोरामध्ये फेकून देते, कारण तिला सर्व या रोहितचं बोलणं आठवत असतं. आता ही तेजस्विनी ह्या सखीच्या बाबांना ज्या रूममध्ये किडनॅप करून ठेवत असते त्या रूममध्ये ती असते. ती बोलते की का केलं माझ्या स्वप्नांचा चुराडा, आणि जे मी स्वप्न बघितलं होतं त्या स्वप्नांचा असा काचेच्या तुकड्यासारखा चुराडा झालाय, असं तेजस्विनी ही त्या सखीच्या बाबांसमोर बोलत असते आणि लगेच बोलते की नाही, मी तुला आत्ताच्या आत्ता संपून टाकलं तर नावाची तेजस्विनी नाही, असं पण ही तेजस्विनी बोलत असते. नाही, तुला तुझ्या उघड्या डोळ्यांनी बघावं लागेल की नेमकं मी काय करते ते. आता तुझ्या त्या दळभद्री मुलीला नाही मी माझ्या पाया पडायला लावलं तर नावाची नाही मी, असं ही तेजस्विनी ह्या आपल्या बिचाऱ्या सखीच्या बाबांना बोलत असते आणि बिचारे सखीचे बाबा गुपचूप सर्व ऐकत असतात. त्यानंतर ही तेजस्विनी बोलते की तू बघ आता काय होतं ते, तुझी जी दळभद्री स्वप्न जी आहे ना ती मी पूर्णच होऊन देणार नाही. आता जी स्वप्न जी आहे ना ती पूर्ण कधीच मी होऊन देणार नाही आहे, असं पण ही तेजस्विनी त्या बिचाऱ्या सखीच्या बाबांना बोलत असते. मित्रांनो बघा, ही तेजस्विनी इथे किती डेंजर दाखवलेली आहे. दुसरीकडे असं बघायला मिळतं की दुसरीकडे ही आपली सखी जी आहे ती साईबाबांसमोर येऊन उभी राहते आणि साईबाबांना बोलते की साईबाबा, आज माझ्या मनातील प्रश्न जे आहेत त्याची उत्तरे मला हवंय आणि आज मी त्याच्यासाठीच तुमच्यापर्यंत आले, मला माझा निर्णय हवा बाबा, असं पण ही साईबाबांसमोर उभी राहून आपली सखी बोलत असते. आणि मित्रांनो तेव्हा एक छोटीशी मुलगी जी आहे ती आपल्या आईला विचारत असते की आई, कौल म्हणजे काय गं? आणि त्याच वेळेस हे सर्व सखी बघत असते, ऐकत असते. तेव्हा त्या मुलीची आई बोलते की कौल जो असतो ना तो देवाने दाखवलेला मार्ग असतो. जेव्हा आपण एखादा निर्णय घेऊ शकत नाही तेव्हा श्रद्धेने आपण देवाला दोन फुले व्हायची आणि ती फुले वाहताना देवासमोर आपण प्रश्न मांडायचा की मी काय करू, त्यांना जे योग्य वाटेल तेच आपल्याला एक फूल खाली पडून देव हा आपल्याला कौल देत असतो. असं पण इकडे ही जी काही त्या मुलीची आई आहे ती आपल्या छोट्याशा मुलीला सांगत असते. तेवढ्यामध्ये सखीला तिची आई आल्याचा भास होतो आणि सखीची आई जेव्हा सखीला सांगते की जिथे प्रेम असतं तिथे श्रद्धा असतेच, जिथे श्रद्धा असते तिथे विश्वास असतो, असं सखीची आई जेव्हा बोललेली असते ते सर्व सखी आता आठवू लागते आणि त्याच गोष्टीचा ती विचार करू लागते. त्यानंतर साईबाबांसमोर सखी उभी राहते आणि बोलते की देवा, तू पण मला असाच कौल दे, असं सखी ही साईबाबांसमोर हात जोडून बोलत असते. ही साईबाबांसमोर बोलते की मला जर माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर मला हे घर सोडवावं लागेल, असं पण ही सखी बोलत असते आणि समोरचं एक फूल हातामध्ये घेते आणि बोलते की बाबा, मी माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी घर सोडू का, असं सुद्धा सखी ते फूल जे आहे ते साईबाबांच्या हातावरती ठेवते आणि हात जोडून समोर उभी राहिलेली असते आणि कान्हा सर्व गुपचूप बघत असतो, ऐकत असतो. तेव्हा सखी अजून एक फूल घेते आणि लगेच बोलते की व्हीलमध्ये मेन्शन केल्यानुसार मी लग्न करण्याचा निर्णय घेऊ का बाबा, मला काहीतरी मार्ग दाखवा बाबा, असं सखी ही बोलत असते आणि अजून एक फूल ती दुसऱ्या हातावरती त्या साईबाबांच्या ठेवत असते आणि कान्हा जो आहे तो बघत असतो. तेव्हा ही सखी बोलते की बाबा, बाबा तुम्हीच मला आता काहीतरी मार्ग दाखवा, मीच तुमच्यासमोर आता हात जोडले आहे, तुम्ही मला जो कौल दाखवताल तेच मी ऐकेल तुमचं, असं पण इकडे ही सखी साईबाबांसमोर बोलते आणि ती समोर असलेली घंटा जोरजोरात वाजवते. तेजस्विनी जी आहे ती ह्या सखीच्या बाबांना खूप काही धमकावत असते आणि बोलते की मला काय म्हणतात माहीत आहे का, सरकार म्हणतात सरकार, असं पण इकडे ही सखी जी आहे ती बोलत असते. एकदा सही झाली की सर्व प्रॉपर्टी माझी होणार आणि मालकीन जी आहे ना ती मालकीन सरकार होणार, असं ही तेजस्विनी खूप मोठमोठ्याने हसते आणि एकटीच खूप हसू लागते आणि सरकारच जिंकणार असं पण म्हणत असते. त्यानंतर ही तेजस्विनी जी आहे ती अगदी मोठमोठ्याने टाळ्या वाजवते, तिला काही सुचत नसतं, ती खूप खुशीमध्ये असते.
दुसरीकडे सखी जी आहे ती साईबाबांसमोर आता घंटा वाजवत असते आणि बोलते की बाबा तुम्हीच मला आता काहीतरी उत्तर दिल्याशिवाय मी इथून अजिबात हलणार नाही आहे, असं पण सखी ही बोलत असते. तुम्ही जो मला मार्ग दाखवताल त्या मार्गाला मी जायला तयार आहे, मला फक्त उत्तर हवंय बाबा, असं पण ही सखी खूप मोठमोठ्याने रडत असते आणि साईबाबांसमोर जोरजोरात घंटा वाजू. त्याच वेळेस इकडे कान्हा जो आहे तो सर्व गुपचूप बघत असतो. इकडे दोन्ही फुलं जी आहे ती सखी बघत असते, कुठलं फूल खाली पडतंय, कुठलं फूल खाली पडून देव आपल्याला काय कौल देतो याची प्रतीक्षा आपली ह्या सखीला लागलेली असते आणि कान्हासुद्धा बघत असतो. साईबाबाच्या मूर्तीच्या पाठीमागे हा कान्हा गुपचूप लपून बसलेला असतो आणि तो हळूच खिडकीमधून एका फुलावर फुंकर मारतो आणि तेव्हा सखीला ते फूल खाली पडलेलं दिसतं. आता सखी खूप खुश होते, कारण सखीला वाटतं की बाबांनी मला कौल दिला. आता सखी लगेच बोलते की बाबा तुम्ही माझ्या बाबांच्या स्वप्नाच्या बाजूने कौल दिलाय, मी खरोखर खूप खुश झाले बाबा, thank you, thank you so much बाबा. मला सुद्धा हेच हवं होतं, माझ्या मनातसुद्धा लग्न करण्याचा निर्णय नव्हता आणि मी खूप कन्फ्यूज झाले होते बाबा, तुम्ही जो काही योग्य कौल दिला ना त्यामुळे मी खूप खुश झाले बाबा, असंही सखी साईबाबांसमोर हात जोडून बोलत असते. कान्हा सर्व ऐकत असतो. बाबा मी आता माझं स्वप्न जे आहे ते मी पूर्ण करणार आणि तुम्ही असेच माझ्या पाठीशी कायम राहा. मला माझ्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी ताकद हवी आहे बाबा मला तुमची, असं पण इकडे सखी जी आहे ती हात जोडून ये साईबाबासमोर जेव्हा बोलत असते आणि thank you so much बाबा, मी तुमचे किती आभार मानू, असं पण सखी बोलत असते. ज्यावेळी सखी ही हात जोडून या बाबांसमोर उभी असते तेव्हा सखीला आता आपल्या आईचे सुद्धा काही शब्द आठवतात. सखी लगेच आपल्या आईला बोलते की आई सॉरी, आता मला बाबांनी जो मार्ग दाखवलाय त्याच मार्गावर मी जाणार आहे, मला माझ्या आणि माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, असं पण सखी बोलत असते. Thank you so much बाबा, असं पण ही सखी आता साईबाबांसमोर बोलते आणि लगेच तेथून हात जोडून निघून जाते. आता कान्हा जो या मंदिराच्या पाठीमागे लपून राहिलेला असतो तो सखीकडे बघत राहतो. त्याला कळतं की सखी चालली आता. तो हळूच सखीकडे वळून वळून बघत असतो आणि तो सुद्धा सखी तेथून गेल्यावर इकडे साईबाबाच्या मूर्तीसमोर येतो आणि लगेच बोलतो की हे बघा बाबा, हे सर्व मी जे काही केलं ना त्याचं खरं कारण जे आहे ते तुम्हालाच माहीत आहे बाबा, असं पण साईबाबांना हा आपला कान्हा बोलत असतो. तेवढ्यामध्ये कान्हाच्या पाठीवरती कुणीतरी व्यक्ती जो आहे तो येऊन हात ठेवतो आणि लगेच बोलतो की काय काय चाललंय. हा आपला कान्हा जो आहे तो त्याचा मित्र असतो किरण. कान्हा लगेच किरणला बोलतो की अरे किरण, माझा जीव गेला, मी किती घाबरलो. तेव्हा किरण बोलतो की अरे त्या मुलीला कौल कसा दिला तू, ते मी चांगलंच बघितलं. तर कान्हा बोलतो की I am sorry, शेवटी मला बघवलं नाही त्या मुलीचं दुःख, म्हणून मी हे सर्व केलं, असं कान्हा जो आहे तो आपल्या किरणला सांगत असतो. आता इकडे कान्हा जो आहे तो साईबाबांसमोर बोलतो की बाबा रिअली सॉरी, बाबा, मी हा सर्व खटाटोप जो आहे तो कशासाठी केला आहे हे पण तुम्हाला माहीत आहे. I am really sorry बाबा, असं पण इकडे कान्हा जो आहे तो साईबाबांसमोर हात जोडून बोलत असतो. तेव्हा मात्र इकडे किरण जो आहे तो बोलतो की अरे, तुला ऑप्शन कशासाठी हवा आहे, तू तिचा विचार का करतोस, तुला काय मिळणार आहे यातून? तेव्हा कान्हा बोलतो की मला काय मिळणार आहे आणि काय नाही ते मी माझं बघेल, असं पण इकडे कान्हा त्या किरणला बोलत असतो. दुसरीकडे ही सखी जी आहे ती घरात आलेली असते आणि ती घरात आल्यानंतर ती आपले सर्व ड्रेस जे आहे ती आता एका बॅगेत भरत असते. कारण मित्रांनो, तिला आता घर सोडून बाहेर राहण्यासाठी जाण्याचं तिने ठरवलेलं असतं, निर्णय घेतलेला असतो. ती आपली बॅग जी आहे ती भरते आणि घरामध्ये आपलं काय काय वस्तू आहे ती एकदा चांगलं बघून घेत असते. तेवढ्यात तिला समोर आता एक आपल्या बाबांचा फोटो दिसतो आणि तो फोटो ही सखी आपल्या हातामध्ये घेते आणि बघू लागते आणि तिला खरोखर आता बाबांची खूप आठवण आलेली असते. ती आपल्या बाबांना बोलते की बाबा, माझ्याशी तुम्ही असं का केलं, तुम्ही का मला सोडून गेले? आणि आई इतकी काही माझी लहानपणी प्रेम करणारी माझी आई आज माझ्यापासून खूप दूर गेली. प्रत्येक वेळेस माझ्याजवळ असणारी आई ही माझ्या कुठल्याच निर्णयात नाही आता, त्याचंच मला खूप वाईट वाटतं. आई, तुला सोडून नाही जायचं मला कुठेच, मला तू हवी आहेस आई, असं पण इकडे ही सखी जी आहे ती त्या फोटोकडे बघत बोलत असते. बाबांच्या आणि माझ्या स्वप्नांसाठी आणि साईबाबांनी मला जो काही निर्णय दिलाय त्यासाठी मला हे पाऊल उचलायचं आहे आणि जायचंच आहे, असं पण इकडे ही सखी जी आहे ती बोलत असते. मी आईला न सांगता निघून जाणार आहे, असं पण ही सखी बोलत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो, आता सखीच्या हातात तिच्या आईचाही फोटो असतो, बाबांचाही फोटो असतो. I am really sorry आई, मला जावंच लागणार आहे, असं पण इकडे ही सखी बोलत असते. आई मला माफ कर तू, आई मला जावंच लागणार आहे, असं ही सखी बोलत असते. सखी जी आहे, सखी आता बॅग भरून निघलेली असते आणि ती आता इकडे बाहेर निघलेली असते. तेव्हा सखीची आई जी आहे ती बोलते, तू जसा निर्णय घेतलास ना तसा मी सुद्धा आयुष्यातून कायमचा संपवण्याचा निर्णय घेतला, असं पण इकडे ही सखीची आई जी आहे ती व्हिडिओ कॉलवर या सखीशी बोलत असते आणि तेव्हा सखी ही बसमध्ये बसलेली असते. परंतु जेव्हा तिकडे ही तेजस्विनी जी आहे ती आपल्या हाताची शीर कट करते आणि थोडंसं खाली पडण्याचं नाटक करते, तेव्हा हे सर्व सखी बघते आणि सखी पुन्हा ह्या बसमधून खाली उतरते आणि रोडने पळू लागते. तेवढ्यामध्ये कान्हा जो आहे, कान्हा गाडीवरती तिथे येतो आणि सखीला आपल्या गाडीवरती बसून घेऊन जाऊ लागतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.